हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आहे अयोध्येत मोठा राम उत्सव आणि आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आहे, पण आपल्यासाठी आपलं घरच अगदी मंदिर आहे. तर चला म्हटलं आपल्या घराला मस्त सजवूया. छोटीशी रांगोळी काढली आणि मस्त असं मंगलमय म्हणण्यापेक्षा राममय वातावरण चाललेलं आहे सगळीकडे. तर चला म्हटलं आपणही काहीतरी स्पेशल रेसिपी बनवूया. पण या ठिकाणी मी दम आलू करणार होते, पण मिस्टर बोलले की नको, मला दम आलू वगैरे नको आहे आज, तर मला कर वरण भात आणि काहीतरी बटाट्याची भाजी वगैरे कर चिरून. तर म्हटलं चला आपल्या रामजींना आपण नाराज केलेलं नाही चालणार आहे. तर चला म्हटलं बटाटे या ठिकाणी मस्त असे चिरून घेतले. बेबी बटाटे होते तर वरचं साल काही मी काढलेलं नाही आहे. तर मस्त स्वच्छ धुवून घेतले आधी, त्यानंतर कट करून घेतले. तर इकडे मी डाळ पण शिजायला लावलेली होती. तर चला म्हटलं आधी डाळीला आपण फोडणी देऊन घेऊया आणि नंतर बटाट्याची भाजी फोडणी देऊया म्हटलं. तर या ठिकाणी मी आता पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल घातले, त्यानंतर जिरे मोहऱ्याची फोडणी केलेली आहे. 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत, कढीपत्ता घातला आहे आणि लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातलेली. त्यानंतर आपण ती डाळ शिजून घेतलेली होती, त्याला आपण फोडणी दिलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेले आणि मस्त उकळीपर्यंत तिला उकळून घेणार आहे. त्यानंतर वरून आपण कोथिंबीर घातलेली कट करून. इकडे आता आपण बटाट्याची भाजी करायला घेणार आहोत. तव्यातच करणार आहे. तव्यामध्ये जरा वेगळी टेस्ट येते, त्यामध्ये मस्त असं लोह पण उतरून जातं. तर या ठिकाणी तेल घातलं आहे, जिरे मोहरी घातलेली आहे. त्यामध्ये आपण आता उभा कट केलेला कांदा घालणार आहोत. उभा आणि बारीक कट केलेला कांदा याची पण टेस्ट वेगळी येते फ्रेंड्स. आपल्याला वाटतं की कांदा उभा आणि आडवा कट करण्यात काय फरक आहे, पण असतो त्याच्यामध्येही फरक. तर या ठिकाणी कढीपत्ता घातलेला आहे आणि छान असा फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. त्यानंतर हळद घातली अर्धा चमचा, लाल तिखट घातले 1 चमचा, गरम मसाला घातला आहे अर्धा चमचा आणि आलं लसूणची पेस्ट मी करून घेतलेली होती ती पण घातली 1 चमचा. तर छान असं परतून घेणार आहोत आपण. त्यानंतर धनेपूड घातलेली 1 चमचा. छान असं परतून झालं की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि आपले धुवून ठेवलेले कापून ठेवलेले बटाटे आपण त्यामध्ये घालणार आहोत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. या ठिकाणी आता आपण बटाटे धुवून टाकलेले आहेत, वरून मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान असं 5 ते 7 मिनटं आपण वाफून घेणार आहोत. पाणी टाकायची काही गरज नाही, मस्त वाफून निघतात तव्यावर. तर या ठिकाणी म्हटलं चला आता आपण kharvas आणलं होतं, आपण प्रदर्शनात गेलो होतो, त्या ठिकाणाहून आपण kharvasचं पॅकेट आणलेलं होतं, तर ते करूया म्हटलं. त्या ठिकाणी वेलची घेतलेली, जायफळ घेतलेलं आहे आणि हे kharvasचं पॅक आपण करणार आहोत. अर्धा लिटर दुधामध्ये आपल्याला ते करायचं आहे. अगदी मस्त अगदी 5 ते 7 मिनिटात रेडी होऊन जातं आणि बघूया म्हटलं ट्राय करून. kharvas तर नेहमी आम्ही आईच्याच हातचं खाल्लेलं आहे आणि kharvas असं काही बाहेर मिळत नाही, तर ते आपल्याला म्हशीच्या त्या व्याहिलेल्या म्हशीच्या चीकपासनं ते बनत असतं. तर खूप वर्षापासनं खूप वर्षानंतर मी आणलेलं होतं हे पॅक, मला मिळालं प्रदर्शनात आणि मी ते घेऊन आली. तर म्हटलं चला आपण ट्राय करूया. तर या ठिकाणी मी आता हे वेलची वगैरे काढून घेते आतले आणि जायफळ पूड वगैरे तयार करून घेते. तोपर्यंत मध्येच आमच्याकडे ना ॲक्वागार्ड खराब झालेलं होतं, तर त्यासाठी ते रिपेरिंगला आलेले होते. तर त्यासाठी माझा अर्धा तास वाया गेला. तर या ठिकाणी मी आता हा 1 लिटरचा पॅक असतो अमूलचा, तर मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्यातनं अर्धा पॅक घेतलेला आहे आणि तो आपल्याला गरम करायचा आहे. तर आता ते आलेले होते ॲक्वागार्डवाले आणि माझा अर्धा तास वाया जाणार होता. तर बसली होती मी वाट बघत की यांचं कधी आटोपतो म्हणून. स्वयंपाक राहिला बाजूला अर्धा करून आणि मध्ये त्यांचं चाललेलं होतं. तर मग ते गेले त्यांचं करून, त्यानंतर पुन्हा मी सुरुवात केली. त्यामध्ये मी आता 150 ग्रॅम साखर घातलेली आहे आणि पूर्ण पॅक मी टाकणार आहे त्यामध्ये ना. त्यानंतर वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे दुधामध्ये आणि पूर्ण पॅक टाकून द्यायचं आपल्याला, छान असं ढवळून घ्यायचं, त्याच्यात गुठळ्या वगैरे राहायला नको. तर व्यवस्थित मी आता ढवळून घेते ते आणि एक उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसवर त्याला तापवायचं आहे. जास्त उकळायचं नाही आहे, नाही तर ते गॅसवरच थंड होईल आणि गोळा होईल त्याचा. तर त्यावर दिलेलं असतं आपल्याला कसं करायचं आहे ते, त्या पद्धतीने आपण करायचं आहे. तर या ठिकाणी मग मी सगळे ते गुठळ्या वगैरे मोडून घेतल्या आणि गॅसवर उकळी आणायला ठेवलं. त्यानंतर एक 2 ते 3 मिनटानंतर उकळी आली दुधाला आणि पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेतलं आणि ताटात काढून घेतलं. तर हे बघा असं होऊन जातं ते एक उकळी आल्यानंतर, जास्त म्हणजे लागलीच घट्ट व्हायला लागतं ते. तर या ठिकाणी आता ताटात मी काढून घेते आणि मस्त आपलं kharvas रेडी होणार आहे थोड्या वेळाने. असं खीरसारखं होऊन जातं म्हणजे त्याचं टेक्स्चर. तर म्हटलं चला हे आता सेट करायला ठेवून देऊया, म्हटलं 10 मिनटं तरी कमीत कमी गार झाल्यावरती होईल. तोपर्यंत आपण इकडे पुरी वगैरे करून घेणार होतो. तर या ठिकाणी मी आता पुरी लाटून घेते, छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते मस्त. आणि आपलं आता आजची डिश तयार होणार आहे, आजची थाळी आपली रेडी होणार आहे मस्त. एका बाजूला मी कुकरमध्ये भात देखील लावून दिलेला होता. मस्त अशी टम्म फुगलेली आपली पुरी. आणि पुरी जास्त तेलकट नको व्हायला म्हणून तिला जास्त उलथवायची नाही आहे तेलामध्ये. या ठिकाणी बघा आता आपलं रेडी झालेलं आहे आणि आपल्या इकडे हे kharvas देखील आता सेट झालेलं आहे. आपण अशा वड्या करून घेणार आहे त्याच्या आणि मस्त थाळी आपली रेडी झालेली आहे फ्रेंड्स. तर या ठिकाणी आता आपण ताट रेडी करून घेणार आहोत आणि बघा मस्त अशा वड्या बरोबर अगदी रेडी झालेल्या आहेत आणि चवीलाही अगदी खूप छान लागत होत्या, त्या सेम kharvasसारख्याच लागत होत्या की म्हटलं काहीतरी वेगळं होईल. तर फ्रेंड्स या तुम्ही पण जेवायला आणि व्हिडिओ आवडतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.